शिष्य, रज्जू ज्ञानाने रज्जू अधिष्ठान चैतन्याचे ज्ञान होते. काय बरोबर आहे? रज्जू ज्ञानाने रज्जू असं ज्ञान तुम्ही म्हणता त्यावेळेला ज्या अधिष्ठानावर ते उभं आहे, कोण? रज्जू, त्या अधिष्ठान चैतन्याचे ज्ञान होते. आणि तेच चैतन्य काय? कल्पित सर्पाचे अधिष्ठान आहे, आहे ना? जशा तऱ्हेने रज्जूचं अधिष्ठान चैतन्य आहे, त्याच ज्ञानावर कोण आहे? ते चैतन्य कल्पित सर्पात अधिष्ठान आहे, म्हणून सर्पाची निवृत्ती म्हणणे योग्य आहे. परंतु सर्पज्ञानास अधिष्ठान कोण आहे? उपहित साक्षी चैतन्य आहे. कोणाला? सर्पज्ञानाला अधिष्ठान तुम्ही कोण सांगितलेलं आहे? अंतःकरण उपाधीच्या घेऱ्यामध्ये आलेलं चैतन्य म्हणजे साक्षी चैतन्य आहे. ते रज्जू अधिष्ठान चैतन्याहून भिन्न आहे, है ना? ते अंतःकरण उपहित चैतन्य आहे, है ना? आणि रज्जू अधिष्ठान चैतन्य हे भिन्न आहे. रज्जू अधिष्ठान चैतन्य हे इकडे येणार नाही, कारण हे कोण आहे? अंतःकरण उपहित चैतन्य. सर्पज्ञानास कारण कोण? अंतःकरण उपहित चैतन्यावर आधारित अज्ञान आहे ना? रज्जू ज्ञानाचे रज्जू अधिष्ठान चैतन्याचे ज्ञान होते आणि ते चैतन्य कल्पित सर्पात अधिष्ठान आहे, म्हणून सर्पाची निवृत्ती म्हणणे योग्य आहे. पण सर्पज्ञानाने सर्पाची निवृत्ती होते मान्य आहे, पण सर्पज्ञानास अधिष्ठान कोण आहे? अंतःकरण उपहित म्हणजे कोण आहे? कोटकमध्ये साक्षी चैतन्य आहे, ते रज्जू अधिष्ठान चैतन्याहून भिन्न आहे. रज्जूचं जे अधिष्ठान चैतन्य आहे त्याच्यापासून काही साक्षी चैतन्य इथे आहे, हे चैतन्य भिन्न आहे, हे दोन्ही चैतन्य भिन्न आहे. रज्जू ज्ञानाच्या वेळी साक्षी चैतन्याचं ज्ञान होत नाही ना. कोणाचं? रज्जू असं तुम्हाला ज्ञान होतं त्यावेळेला रज्जूच्या ठिकाणी असलेलं जे चैतन्य आहे त्या चैतन्याचं ज्ञान होईल तुम्हाला. पण अंतःकरण चैतन्य म्हणजे साक्षी चैतन्य हे इथे आहे ना, ते तिकडचं ज्ञान होतं ना, इकडचं ज्ञान तुम्हाला कसं होईल?
रज्जू ज्ञानाच्या वेळेला साक्षी चैतन्याचे ज्ञान तर होत नाही, मग अज्ञात साक्षी चैतन्य आश्रित असणाऱ्या सर्पज्ञानाची निवृत्ती कशी होईल? है ना? ज्ञान दोन आहेत, एक साक्षात सर्प हा कल्पित पदार्थ, म्हणजे कल्पित पदार्थ दोन आहेत, एक सर्प आणि हे कोण आहे? सर्प ज्ञान. बरोबर आहे. सर्पज्ञानाचं कारण अज्ञान. ती अज्ञान कोणावर आहे? अंतःकरण उपहित चैतन्यावर आहे. त्याची उपाधी कुठली आहे? अंतःकरण. बरोबर आहे. इकडे जो सर्प उभा आहे तो सर्पाचं कारण कोण? अज्ञान. हे अज्ञान कोणावर उभा आहे? रज्जू उपहित चैतन्यावर उभा आहे. रज्जू उपहित चैतन्य आहे तेच कोण आहे? नाही, रज्जू उपहित चैतन्य तेच काय? रज्जूचं अधिष्ठान चैतन्य आहे. बरोबर आहे. तर रज्जूचं अधिष्ठान चैतन्य झाल्यानंतर है ना, सर्प हा भ्रम तुमचा काय होईल? नष्ट होऊ शकेल. पण सर्पाचं जे हा सर्प आहे या ज्ञानाचं निवृत्ती कशी होईल? कारण त्या रज्जूच्या अधिष्ठान ज्ञानाने त्याच्यावर असलेलं जे अज्ञान आहे ते अज्ञान नष्ट होतं. हे अज्ञान सर्पाचं कारण आहे, त्याच्यामुळे सर्पाची निवृत्ती होईल हे मान्य आहे. पण हे ज्ञान रज्जू उपहित चैतन्यावर आधारित जे अविद्या आहे, हे अविद्या हे अज्ञान हे काय सर्पज्ञानाचे कारण नाही आहे ना. सर्पज्ञानाचं कारण कोण आहे? अंतःकरण उपहित चैतन्यावर आधारित असलेली अविद्या. या अविद्येवर कोण आहे? सर्प हे ज्ञान उभं राहिलेलं आहे. तर तिकडचा जी अविद्या नष्ट झाली त्याच्यामुळे सर्प हा भ्रम नष्ट होईल, पण इकडची अविद्या कुठे काय नष्ट झालेली आहे? इकडची अविद्या नष्ट नाही झालेली आहे, त्याच्यामुळे सर्प ज्ञान हा कल्पित पदार्थ निवृत्त होणार नाही. हे शिष्याचं काय म्हणणं आहे. तर कसं ते तुम्ही काय म्हणतात की रज्जूचं ज्ञान झाल्याबरोबर सर्प आणि सर्प ज्ञान हे दोन्ही गायब होऊन जातात, हे कसं काय म्हणता तुम्ही?
साधी गोष्ट आहे ना, हा पंखा जर विलुप्त झाला तर ते ज्ञानही विलुप्त होणार ना. काय त्याच्यासाठी वेगळा प्रयत्न करण्याची जरुरी आहे का? मान्य आहे, हा सर्प इथे आहे आणि याचं ज्ञान इथे आहे, बरोबर आहे ना. पण कुठल्याही कारणाने हा एकदम गायब झाला अशा तर मग या पंखा असं हे ज्ञान ते पण गायब नाही होणार का? है ना. तर सर्प हे ज्ञान, या ज्ञानाचा विषय कोण आहे? भ्रमित सर्प, बरोबर आहे ना. भ्रमाने उठलेला कोण? सर्प. हा कशाचा, कोणाचा विषय आहे? सर्प या ज्ञानाचा विषय. हे विषय आहे, ज्ञान कुठे? इथे, बरोबर. विषय असलं तर ज्ञान असणार आणि विषय नसला तर ज्ञान नसणार नाही, बरोबर आहे. खरा सर्प अथवा भ्रमाचा सर्प असला तर तसं ज्ञान होणार, बरोबर आहे. पण खरा सर्पाला नष्ट केला तरी ज्ञान तुमचं ते ज्ञान नष्ट होणार, आणि भ्रमाच्या रूपाने असलेला सर्प आहे त्याला तुम्ही नष्ट केलात तरी सर्प हे ज्ञान नष्टच होणार आहे. सर्प ज्ञान नष्ट करायला त्याच्या विषयाचं ज्ञान, विषय तुम्हाला नष्ट करावा लागतो. ज्ञान हे विषयामुळे आलेलं असतं ना, बरोबर आहे ना. विषय असल्यामुळे ज्ञान होतं. विषय मान्य आहे की विषय बाहेर असतो, आणि ज्ञान कुठे असतं? मनामध्ये असतं, बरोबर आहे ना. पण विषय असल्यानंतरच मनामध्ये ज्ञान होणार, बरोबर आहे. आणि हा बाहेरचा विषय नष्ट झाला तर नाही बाबा, या मनामध्ये सुद्धा काय होणार आहे? ज्ञान उत्पन्न होणार. कशाचं? या विषयाच्या अभावाचं ज्ञान होणार, बरोबर आहे ना. जोपर्यंत भ्रमाने उठलेला सर्प आहे तोपर्यंत काय होणार आहे? मनामध्ये त्या भ्रमाने उठलेल्या सर्पाचं ज्ञान उभंच राहणार आहे, बरोबर आहे ना. पण प्रकाशाने तुम्ही रज्जूचं ज्ञान केलं की रज्जूचं ज्ञान होताच रज्जू अधिष्ठान चैतन्याचं ज्ञान झालं, बरोबर आहे. रज्जू अधिष्ठान चैतन्याचं ज्ञान झालं, तेच काय आहे? अविद्येच्या अधिष्ठान आहे. त्या चैतन्याचं ज्ञान झाल्यानंतर अविद्या गायब होते. अविद्या गायब झाल्यानंतर त्याच्यावर उभारलेला सर्प गायब होतो, आणि तो सर्प त्या ठिकाणी नाही आहे तर अंतःकरणामध्ये काय होणार आहे? त्याचं ज्ञान होणारच नाही, बरोबर. विषय संपला मग ज्ञानही संपलं ना, बरोबर आहे ना.
ज्ञान कुठपर्यंत होईल? विषय असेपर्यंत ज्ञान होणार आहे. जोपर्यंत सर्प भ्रम तुम्हाला कायम आहे तोपर्यंत तुमच्या मनामध्ये सर्प भय, सर्प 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 हे ज्ञान होणार आहे. खऱ्या सर्पाची आणि खोट्या सर्पाची हीच गोष्ट आहे. समजा तुमच्या घरामध्ये सर्प घुसला है ना, सर्प घुसला आणि तो कुठेतरी अडचणीमध्ये जाऊन लपून बसला. आता तुम्हाला काय ज्ञान आहे? सर्प आहे हे ज्ञान आहे ना, बरोबर आहे ना? तोपर्यंत तुमच्या मनातलं भय कायम राहील ना, है ना? तुम्ही दरवाजा बंद करून बाहेर सगळेजण उभं राहाल. कुठपर्यंत? सर्पमित्र येईपर्यंत, बरोबर आहे ना? त्या सर्पमित्राला फोन करताय तुम्ही, काहो साहेब कुठवर आलात, कुठवर आलात, कुठवर आलात. तोपर्यंत तुम्ही काय केलेलं आहे, तुम्ही त्या दरवाजाला बंद करून निगराणी करतायत, बाहेर तर निघत नाही ना, बरोबर आहे ना? पण जोपर्यंत तो सर्प बाहेर निघून घेऊन जात नाही तोपर्यंत तुमच्या मनातलं आतमध्ये सर्प आहे आणि तो आपल्याला चावेल हे भीती ही नष्ट होत नाही, बरोबर आहे ना? आता तुमचं घर बंद आहे, आहे ना, सर्पाचं ज्ञान होत नाही, पण कुठेतरी आतमध्ये तुमच्या मनामध्ये की सर्प कुठेतरी लपलेला आहे. ज्यावेळेला सर्प मित्र येतो हा, आणि सगळे सामान तुम्ही उचकटून टाकतात आणि तुमच्या डोळ्याने तुम्ही बघता की शेपटीला त्याने धरलं, ओढलं आणि त्याची जी काय बाटली किंवा काय असेल त्याच्यामध्ये घुसवलं, त्याला काय केलं, बंद केलं आणि तो हे करून घेऊन गेला. आता तुम्ही आत जाता, बरोबर आहे ना? आता तुम्हाला ज्ञान झालं. काय ज्ञान झालं? की सर्प नाही, आता आतमध्ये जाऊन राहायला हरकत नाही. पण त्याचं पिलू असेल तर, किंवा त्याचा जोडीदार असेल तर, है ना? पण तो दिसल्याशिवाय तुम्ही घाबरणार नाही ना, है ना? दिसल्यानंतरच भीती निर्माण होते, बरोबर ना? जोपर्यंत तो दिसतो तोपर्यंत भीती होते आणि तो आहे असं ज्ञान झाल्यानंतर तो जोपर्यंत पूर्णपणे जात नाही, नष्ट होत नाही, त्याला मारत नाही, तोपर्यंत तुमच्या मनामध्ये सर्प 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 आणि त्याच्यातून येणारी भीती या दोन्ही गोष्टी कायम राहतात. या कधी होतील की सर्पाला घेऊन गेल्यानंतर आता सर्प नाही हे ज्ञान झाल्यानंतर तुम्ही निश्चितपणे आतमध्ये जातात. तीच गोष्ट इथे आहे.
भ्रमाचा सर्प आहे. हा भ्रमाचा सर्प सर्प असं जोपर्यंत तुम्हाला ज्ञान होत आहे, प्रकाश जोपर्यंत तुम्ही टाकलेला नाही, रज्जूचं ज्ञान तुम्हाला होत नाही, रज्जूच्या अधिष्ठान चैतन्याचं तुम्हाला ज्ञान होत नाही, जोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणचं अविद्येचं अविद्या संपले असं संपत नाही तोपर्यंत रज्जूचा भ्रम संपत नाही. आणि तुम्हाला रज्जू सर्प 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 हे ज्ञान तोपर्यंत राहणार आहे. ठीक आहे ना. ज्या वेळेला प्रकाश टाकतात, जसं त्याने सर्पमित्र आल्यानंतर शेपटीला धरून त्याने सर्पाला आतमध्ये घुसून हे लावल्यानंतर तुमचं सर्प भय दूर होतं. तशाच तऱ्हेने या ठिकाणी प्रकाश टाकल्यानंतर रज्जूचं विशेष ज्ञान झाल्यानंतर, या रज्जूच्या विशेष ज्ञानाने अधिष्ठान ज्ञान झाल्यानंतर त्या अधिष्ठान ज्ञानावर असलेली जी काय अविद्या आहे ती नष्ट झाल्यानंतर, त्याच क्षणी काय होतं, त्याच्यावरचा सर्पाचा भ्रम नष्ट होतो. सर्पाचा भ्रम नष्ट झाल्याबरोबर त्याच क्षणी तुमच्या अंतःकरण घेतं ना, अंतःकरण घेतं की सर्प नाही आहे, हा सर्प नाही, ही रज्जू आहे. हा निश्चय तुम्ही तुमच्या मनाने केल्यानंतर रज्जू सर्प हे ज्ञान गायब होऊन जात. बघूया ते हे काय म्हणतात ते बघूया. मग तेच सांगतायत ना, याचे उत्तर एक आहे ना. मग अज्ञात साक्षी चैतन्य आश्रित असणाऱ्या सर्पज्ञानाची निवृत्ती कशी होईल? सर्पज्ञानाच्या निवृत्तीस तर साक्षी चैतन्याची आवश्यकता आहे. सर्पज्ञानाच्या निवृत्तीला तर साक्षी चैतन्याची आवश्यकता आहे ना, कारण साक्षी चैतन्यावर आधारित जे काय अविद्या आहे त्याच्यावरच काय सर्पाचं ज्ञान उभं राहिलेलं आहे. म्हणून त्याचं जे अधिष्ठान आहे, कोण साक्षी चैतन्य अधिष्ठान आहे, त्या साक्षी चैतन्याच्या अधिष्ठान ज्ञानाची आवश्यकता आहे. आणि रज्जू काली ते तर अज्ञात आहे, याचे समाधान कसे त्याच्यावर समजावून सांगतात. याचे एकच उत्तर असे की जितके ज्ञान आहे, जेवढं तुम्ही ब्रह्मज्ञान घ्या, सत्यज्ञान घ्या, जेवढे म्हणून ज्ञान आहे, जितके म्हणून ज्ञान आहे तितके विषयावर अवलंबून आहे. विषय असेल तरच ज्ञान आहे. काय विषय असेल तरच ज्ञान आहे, विषय असेल तर ज्ञान असणार. विषय निवृत्त झाला की ज्ञान आपोआप निवृत्त होत. अधोरेखा करा. विषय निवृत्त झाला की ज्ञान आपोआप निवृत्त होतो. विषयाला तुम्ही निवृत्त केलं है ना, तर त्याच्या ज्ञानाला निवृत्त करण्यासाठी वेगळे परिश्रम करायला लागत नाही.
बरोबर आहे काय? हे टेबल हटवायला तुम्हाला परिश्रम करावे लागतील. दोन जणांनी इथे, दोन जणांनी इथे घेऊन बाहेर त्याला घेऊन गेलं की हे टेबल आता इथे नाही. पण हे टेबल उचलतात त्याच क्षणी तुमच्या अंतःकरणामध्ये याचा अभावाचं ज्ञान होतं. आता टेबल नाही आहे ना, टेबल गेलं, टेबलाचं ज्ञान तुमचं न, म्हणजे टेबलाचं ज्ञान इथे असेपर्यंत टेबलाचं ज्ञान होतं. हे टेबल उचलतात तुमचं टेबल हे ज्ञान संपून जातं. विषय जातात याचं ज्ञान संपून जातं. विषय संपताच त्याचं ज्ञान ही संपत राहतं. प्रयत्न कोणासाठी करावा लागतो? विषयासाठी. विषय संपवण्यासाठी प्रयत्न करावा लागतो, ज्ञान संपवण्यासाठी प्रयत्न करावा लागत नाही. विषय संपताच त्याचं ज्ञानही संपून जातं. तसाच तऱ्हेने ब्रह्म, सर्पाचा भ्रम संपताच सर्पाच्या भ्रमाचं ज्ञान संपून जातं. त्याच्यासाठी विशेष प्रयत्न करावा लागत नाही. जितके ज्ञान म्हणून आहे तितके विषयावर अवलंबून आहे. विषय असेल तर ज्ञान असणार, विषय निवृत्त झाला की ज्ञान आपोआप निवृत्त होणार, है ना. ही साधी गोष्ट आहे. पहिली गोष्ट काय? विषय असेल तर ज्ञान होतं, विषय नसेल तर ज्ञान होतं, बरोबर आहे ना. टॉर्च मारल्यानंतर रज्जूचं ज्ञान होतं, रज्जूचं ज्ञान होतं, अधिष्ठान चैतन्याचं ज्ञान होतं, अधिष्ठान चैतन्याचं ज्ञान होतं. ते अधिष्ठान चैतन्य कोणाचं आहे? अविद्येचं आहे. ते अविद्या नष्ट होते. ते अविद्या नष्ट झाल्याबरोबर त्या अविद्याचा परिणाम जो आहे तो सर्पही निवृत्त होतो. तो सर्प निवृत्त होतात. इथे अंतःकरणामध्ये सर्प या ज्ञानाचा विषय जो सर्प आहे तो विषय नष्ट होतो. त्याच क्षणी काय होतंय? सर्प हे ज्ञान निवृत्त होतं. नाही रे नाही, रज्जूच होता रे, सर्प नाही, अशा निश्चयाला आपण होतो. हा एक गोष्ट सांगितलेली आहे, बरोबर आहे ना. काय? विषय असेल तर ज्ञान होतं, विषय नसेल तर ज्ञान नसतं, आहे ना. रज्जूच्या ज्ञानाने सर्पाविषयीचं काय, रज्जूविषयीचं अज्ञान नष्ट होतं आणि त्याच्यावर आधारलेलं सर्प हा भ्रमाचं ज्ञान नष्ट होतो. तो सर्प हा भ्रम हा विषय आहे, तो विषय नष्ट झाल्यामुळे सर्प हा सर्प आहे असं ज्ञान अंतःकरणामध्ये निर्माण होतं, तेही काय होतं? गायब होऊन जातं. हा एक उपाय सांगितला. दुसरा, निवृत्ती दोन प्रकारची असते. जी निवृत्ती असते ती दोन प्रकारची. एक कुठली?
कारणासह कार्याची निवृत्ती.
हा, बरोबर आहे ना, कारणासह कार्याची निवृत्ती. तिला काय म्हणतात? अधोरेखा करा, अत्यंत निवृत्ती.
है ना? कारणही जाणं आणि कार्यही निघून जाणं, है ना? याला काय म्हणतात? आत्यंतिक निवृत्ती, नाही ना? एक अत्यंत निवृत्ती आणि दुसरी लयरूप निवृत्ती. त्याच्यासाठी आपण व्यवहारातलं उदाहरण सांगतो. एक लेकरू आणि त्याची आई आलेली होती, बरोबर आहे? त्यांना सांगा तुम्ही दोघे तुम्ही जावा म्हणून सांगितलं. यार हे लेकरू नाही पाहिजे, लय खटाळ आहे, बघ त्याने काय काय केलं, ते मोडून टाकलं, काच फोडून टाकली, ती खुर्ची मोडून टाकली. आईला राग आला की नाही? है ना? आईला राग आला ना. मग आईने त्याचा हात धरला आणि फरा फरा ओढत दोघंही घेऊन गेले. तर काय झालं आता? हे लेकरं आपणाला त्रास देणार होतं, पण त्याचं कारण कोण? आई. आई आणि त्याचं कार्य म्हणजे लेकरू, हे दोघंही काय झाले? निघून गेले. बरोबर आहे ना? आता दुसरं तुम्हाला सांगतो. आता त्या लेकराने काय केलं? खटाळपणा केला, म्हणून लोक काय करायला लागले, ओरडायला लागले. तर ते लेकरू जाऊन काय केलं, आता मार खावा लागतील म्हणून आईच्या पदराच्या आतमध्ये जाऊन लपून बसला. कुठे? आईचा पदर असा गेला आणि आतमध्ये जाऊन लपून बसला. ही पण निवृत्ती झाली ना. कोणाची? लेकराची निवृत्ती झाली. पहिली निवृत्ती कशी? त्याच्या आईसह निवृत्ती, बरोबर आहे ना? आई निवृत्त गेली आणि ते लेकरूही निवृत्त होऊन गेले. दुसऱ्यामध्ये लेकरू तर निवृत्त झालं, निवृत्त झालं मेलं असं नाही मी म्हणत, तुमच्या याच्यापासून, तुमच्या त्रासापासून ते बाजूला हटलं, पण ते हटलं कुठे? त्या आईमध्ये जाऊन लीन होऊन जाऊन आईच्या पदराखाली जाऊन लपून बसलं असं, बरोबर आहे ना? तर या दोघांमध्ये दोन निवृत्तीमध्ये फरक आहे ना.
पहिल्यामध्ये काय केलं, आईने हात धरला आणि फराफरा ओढत दोघेही निघून गेली, है ना. दुसऱ्यामध्ये आई त्या ठिकाणी आहे, पण लेकराला काय केलं, लपवलेलं आहे, बरोबर आहे. पदराखाली आवर्ता पदर घेतला आणि त्याला पोराला काय केलं, झाकून टाकलं, बरोबर आहे. तर याला काय म्हणतात लय. जे आपलं कारण आहे त्याच्यामध्ये जाऊन लय. खरं वास्तविक लय नाही आहे, सांगण्यासाठी सांगितलं, बरोबर आहे ना. वास्तविक लेकरू त्या आईमध्ये जाऊन लीन होतं असं नाही सांगितलंय, पण एक सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी सांगितलं. पदराच्या आड जाऊन आई स्वरूप बन देत. तर दोन निवृत्ती आहेत. कसं, एक कारण सहित कार्य निवृत्ती आणि कारणामध्ये लय स्वरूप निवृत्ती. कारण तिथे राहतं पण कार्य त्याच्यामध्ये लीन होतं. दोन याच्यामध्ये सांगितलं. एक काय केलं, रागाने तुम्ही लेकराला बोललं, आईला खूप राग आला, हात धरला, फरा फरा ओढत ती एक टनाटन करत निघून गेली, दोघेही निघून गेले. दुसऱ्यामध्ये काय, आई चुपचाप राहिली, पदराखाली काय केलं, लेकराला आता काय करायचं ते करा, आहे ना. मग त्या ठिकाणी काय झालं, लेकरू काय झालं, आईमध्ये जाऊन लपून बसलं. लयरूप निवृत्ती आणि काय आत्यंतिक निवृत्ती. निवृत्ती किती प्रकारच्या आहेत, कोणत्या कुठल्या? आत्यंतिक निवृत्ती आणि लयस्वरूप निवृत्ती. उदाहरण लक्षात ठेवाल काय, खटाळ पोराला हाताला ओढत धरून फरा फरा ओढत घेऊन स्वतः टण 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 करीत निघून जाणं, याला काय म्हणतात आत्यंतिक निवृत्ती. आणि तिथेच राहणं आणि पोराला लपवून टाकणं, याला काय म्हणतात? बरोबर आहे. या दोन तऱ्हेच्या निवृत्ती आहेत. कारणासह कार्याची जी निवृत्ती ती अत्यंत निवृत्ती आहे, आणि कारणाच्या ठिकाणी कार्याची जी निवृत्ती आहे तिला काय म्हणायचं, लयरूप निवृत्ती. दोन तऱ्हेच्या निवृत्ती आहे. एक दोनदा तीनदा चारदा विचारसागर तुम्ही समजून घेतलात की मग ह्या पारिभाषिक सगळे कल्पना कळतात. त्या डॉक्टरीन बाईनं विचारा की पारिभाषिक शब्द किती असतात, ते दुसऱ्या कोणालाही कळत नाही. डॉक्टरकीमध्ये दुसऱ्या कोणालाही शब्द कळत नाही. ते काय बोलतात, फसफस फसफस करतात, त्या गोष्टी दुसऱ्या कोणालाही कळत नाही. त्यांची डॉक्टरकीची भाषा वेगळी असते आणि ती साध्या इंग्लिश भाषेमधून बोलचालीच्या इंग्लिश भाषेपेक्षा वेगळी असते, ती आपण त्यांच्या कळत नाही. त्याच्यामध्ये कितीतरी पारिभाषिक शब्द असतात, विशिष्ट त्यांच्या पदार्थाचे शब्द असतात आणि ते सामान्य माणसाला कळू शकत नाही. ते जर तुम्ही कळायचं असेल तर तुम्ही नीट बीटच्या परीक्षा द्या आणि डॉक्टर व्हा, मग ती त्या गोष्टी तुम्हाला कळतील. तसं तर मी इथे सुद्धा ही तत्वज्ञानाची भाषा आहे. कुठली भाषा आहे? भाषा आहे. आणि हे तत्वज्ञान आपल्याला कळायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रवेश करावा लागेल. प्रवेश करावा लागेल म्हणजे पिंढऱ्या दुखतायत तरी तुम्हाला ठाण मानून मांडी घालून बसावं लागेल, ऐकावं लागेल साधू संतांकडून, आणि ते समजून घ्यावं लागेल. ते समजल्यानंतर हे तत्वज्ञान जीवनाचं आहे, हे तत्वज्ञान तुमचं स्वतःचं आहे. या तत्वज्ञानामुळे तुम्हाला तुमचं स्वतःचं काय स्वरूप समजून येणार आहे. मग त्याच्यासाठी विशेष प्रयत्न हा करावाच लागेल. म्हणजे कसं, ऊन असताना देखील काय करायला <laughs> 2 वाजल्यापासून निघण्याचा प्रयत्न करावाच लागेल, बरोबर आहे ना. आपले इतर काही व्यवसाय धंदा असेल ही कामं बाजूला ठेवावं लागतील, दुसऱ्या कोणाला तरी सोपवावी लागतील. आणि